नमस्कार. आता रमा एकटीच रस्त्याने चाललेली असते आणि तेव्हा तिला साई किडनॅप करतो आणि तिला घरी घेऊन येतो. तेव्हा रमाचे तो डोळे उघडतो आणि बघते तर काय, समोर साई. स ती म्हणते, साई तुम्ही मला का इथे आणलं? माझा तुमच्यावर आता अजिबात विश्वास नाही. साई म्हणतो, रमा खरंच मला माफ करा, माझं चुकलं. मला आता समजलं आहे की तुम्हीच खऱ्या रमा आहात. पण तेव्हा मला माहीने कसं ब्लॅकमेल केलं बघितलं ना, त्यामुळे मला काहीच समजलं नाही. पण चला आत्ताच्या आत्ता आपण जाऊन सगळ्यांना सांगूया की तुम्हीच खऱ्या रमा आहात म्हणून. तेव्हा रमा म्हणते, त्याची काही गरज नाही, मला तुमच्याकडून कोणतीही मदत नको आहे. मुळात मी तुमच्यावर विश्वासच ठेवू शकत नाही आता, कारण तुम्ही एक मित्र म्हणून सुद्धा घेण्याच्या लायकीचे नाही आहात. तुम्ही मला वाचवलं, माझा जीव वाचवलात हे मला मान्य आहे, पण मी एक मित्र म्हणून आता तुमच्याकडे नाही बघू शकत. तुम्ही विश्वासघात केला आहात माझा. आता साईला वाईट वाटतं. तर इकडे अक्षयला सीमाचा राग आल्यामुळे तो कितीतरी दिवस झालं सीमाशी बोलतच नसतो. सीमाने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलेलं असतं आणि सीमा ही रूममध्ये बेशुद्ध पडलेली असते. आता इकडे मुकादमांच्या घरात नील दारू पिऊन येऊन तमाशा करतो आणि अक्षय माहीला म्हणजेच रमाला सांगतो की याच्या कानाखाली वाजव. आता माही सु सुरुवातीला तयार नसते, पण अक्षयने सांगितल्यामुळे तिला नीलच्या कानाखाली वाजवावं लागतं आणि ती म्हणते, तुझी माई कुठे आहे मला माहीत नाही, निघ इथून. आता नील तिथून निघत असताना म्हणतो, मी माझ्या माहीला शोधणार आणि तुमच्या मुकादमांची वाट लावणार, असं तर दारूच्या नशेत बडबडत तिथून निघून जातो. त्यानंतर अक्षय आणि रमा बेडरूममध्ये येतात. रमा ही अशी झोपलेली असते. तेव्हा अक्षय रमाकडे बघतो आणि म्हणतो, रमाने मला अजून सांगितलं कसं नाही की तुम्ही जाऊन आईंशी बोला म्हणून, आईंवरचा राग सोडा, काही झालं तरी तुमच्या त्या आई आहेत, असं कसं नाही मला अजून रमाने सांगितलं? जाऊ दे, मीच जाऊन आईला बघतो. इतके दिवस आईशी न बोलता मला सुद्धा कसं तरी होतंय, आईवरचा राग मला सोडलाच पाहिजे, असं म्हणून अक्षय हा आता इथे सीमाच्या रूममध्ये येतो आणि दार उघडून बघतो तर काय, सीमा बेशुद्ध पडलेली असते. आता अक्षयला मोठा धक्काच बसतो. अक्षय धावत येतो आणि म्हणतो, आई आई उठ ना आई, काय झालं तुला? आणि तो तिच्या डोळ्यावर पाणी शिंपडतो. थोड्या वेळाने सीमा शुद्धीवर येते आणि सीमा सगळा घडलेला प्रकार अक्षयला सांगते. आता अक्षयला ते ऐकून मोठा धक्काच बसतो. अक्षय बोलतो, काय? आणि अक्षय बाहेर येतो आणि रमा बनलेल्या माहीच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली असं खोटं बोलण्याची? लाज नाही वाटत तुला? तुझा खरा चेहरा माझ्यासमोर आला आहे. आता माही घाबरते आणि म्हणते, काय झालं याला, माझ्यावर काही संशय आलाय का? तेव्हा आता रडण्याचं नाटक करत म्हणते, काय झालं अक्षय, माझं काही चुकलं आहे का? अक्षय म्हणतो, गप्पा बस, एक शब्दसुद्धा बोलू नकोस, तुझा खरा चेहरा माझ्या समोर आला आहे, तेही पुराव्यानिशी.
आता सीमाने माहीबद्दल अक्षयला सगळं सांगितलेलं आहे. आता सीमाला सुद्धा माहीत आहे की खरी रमा ही बाहेर आहे आणि माही ही अक्षयच्या जवळ आहे. त्यामुळे आता अक्षय आणि सीमा मिळून माहीला घराबाहेर काढण्याचा प्लॅन करणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.